उत्तमराव जानकर फडणवीसांच्या भेटीला सागर बंगल्यावर गेलेले आहेत. माढ्यातील आणखी एक चेहरा सागर बंगल्यावर पोहोचलेला आहे. काही वेळापूर्वीच रणजित सिंह निंबाळकर यांनी रामराजे यांच्यात समेट झाल्याची माहिती समोर आलेली होती आणि आता उत्तमराव जानकर हे फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. तर आता माढामधील आता जो वाद आहे तो आता समोर आलेला आहे. यावर तोडगा निघाल्याची काही वेळापूर्वीच माहिती समोर आलेली आणि त्यानंतर आता उत्तमराव जानकर हे आता फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओमकार, काही वेळापूर्वीच बातमी समोर आलेली की माढामधील तिढा जो आहे तो सुटलेला आहे आणि आता त्यानंतर उत्तमराव जानकर देखील फडणवीसांच्या भेटीला गेले.
अगदी खरं आहे. खरं तर आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर जागा वाटपाच्या सगळ्या गोष्टी अंतिम टप्प्यात आहेत. याआधी सुद्धा जानकर हे त्या ठिकाणी लोकसभेच्या सोलापुरातून सीट संपूर्ण मागत होते, पण अजून यावरती कोणतंही फायनलायझेशन झालेलं नाही. पण महत्वाचं म्हणजे एकीकडे माढ्या संदर्भात बैठक आणि दुसरीकडे माळशिरस मधले महत्वाचे नेते, याआधी ते आमदार म्हणून ती त्या ठिकाणी निवडणूक लढलेली होती विधानसभेची, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. पण सध्याच्या घडीला राजकीय पुनर्वसन असेल किंवा सोलापूरची अंतर्गत गणितं ह्या सगळ्यामध्ये बॅलन्स अप करण्यासाठी म्हणून ते भाजपच्या काही नेत्यांच्या संपर्कात होते आणि अखेर आता ते सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या थोड्याच वेळात चर्चेला सुरुवात होईल.
धन्यवाद ओमकार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.